नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन हंगामातल्या हळद सौद्यांचा शुभारंभ पार पडला. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांच्या हस्ते मुहूर्ताचे सौदे संपन्न झाले. यावेळी पहिल्याच सौद्यात एकवीस हजार शंभर इतका प्रति क्विंटल उच्चांकी दर मिळाला आहे. मुहूर्तावर काढण्यात आलेल्या या सौद्यामध्ये तीन हजार हळद पोत्यांची आवक झाली होती. नवीन हंगामातील हळदीला चांगला दर मिळणार आहे. त्याचबरोबर आणखी काही दिवसांनी या हळदीच्या दरात चढउतार राहील असा अंदाज व्यापाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आला आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीला चांगला दर मिळत असल्याने शेतकऱ्यांनी आपली हळद विक्रीसाठी आणावी असं आवाहन सभापती शिंदे यांनी यावेळी केले आहे.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगलीच्या अमृत महोत्सवी वर्षात आज मुहूर्ताच्या हळदीच्या सौद्याचा शुभारंभ झालेला आहे. जिल्ह्याचे मदत पुनर्वसन अधिकारी पोटे साहेब, त्याचबरोबर डी डी आर आदरणीय सुरवसे साहेब यांच्या शुभ हस्ते आज इथं शुभारंभ झालेला आहे. तीन हजार पोत्यांची आज नवीन हळदीची आवक या सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये झालेली आहे. एकवीस हजार शंभर हा आजचा सध्या चालू असलेला उच्चांकी दर आमच्या आजच्या शुभ मुहूर्ताच्या हळदीला मिळालेला आहे. या पुढच्याही काळात अ, असेच दर ते अ, तेजीचे राहतील असा विश्वास आहे आणि नक्कीच जी विश्वासार्हता, जी परंपरा वसंतदादांच्या काळांपासून चालत आलेली आहे, त्याच परंपरेला, त्याच विश्वासार्हतेला अ, विश्वास ठेवून इथल्या शेतकऱ्यांनी अ, आपल्या या बाजारपेठेमध्ये हळद आणावी एवढी विनंती करतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.